नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास वीस वर्ष सश्रम कारावासाची झाली शिक्षा. एका सहा वर्षाच्या मुलीवर मोबाईल खेळण्यास देऊन अत्याचार करणाऱ्या नराधमास वीस वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश पी डी सुभेदार यांनी सुनावली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की, उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील पीडित मुलीच्या गल्लीत राहणारा आरोपी अब्दुल मुखीद जैनोलाबोदीन शेख हा त्या सहा वर्षाच्या पीडित बालिकेला खेळण्यासाठी मोबाईल देत असत. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये घटनेच्या दिवशी आरोपीने त्या सहा वर्षाच्या बालिकेला खेळण्यासाठी मोबाईल देऊन तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केला. सदरची बाब पीडित बालिकेने तिच्या आईस घरी येऊन सांगितली. पीडितेच्या आईने या घटनेप्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध कलम तीनशे शहात्तर अ ब, तीनशे चोपन्न भादवी तसेच कलम चार, सहा, आठ, दहा, बारा बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले यांनी करून आरोपी विरुद्ध उदगीरच्या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली, ज्यात सरकारी पक्षाच्या वतीने आठ साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. तसेच बचाव पक्षातर्फे एकूण चार जणांची साक्ष तपासण्यात आली. सरकारी पक्षाच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या साक्षीदाराच्या साक्षी पुराव्यावरून व बचाव पक्षाच्या साक्षीदार साक्षीदाराच्या उलट तपासणीवर कागदपत्राचे तसेच सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट शिवकुमार गिरवलकर यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त व सत्र न्यायाधीश पी डी सुभेदार यांनी आरोपी अब्दुल मुखीद जैनोलाबेदीन शेख यास वीस वर्ष सश्रम कारावास व विविध कलमान्वये एकत्रित करून पंचवीस हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक वर्ष सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे.